नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त काळं चिकन बनवणार आहे. तर बघा, इथं मी चिकन घेतलेलं आहे, 500 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे आणि छान असं 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आज मी मस्त काळं चिकन बनवणार आहे. आणि आमच्याकडे पोळा झाल्यावर दुसऱ्या दिवशी कर केली जाते आणि करच्या दिवशी चिकन मटण असं केलं जातं. तर आज मी चिकन बनवलेलं आहे मग. तर आता या चिकनला मी अगोदर मीठ लावून घेते. मीठ आणि हळद असं लावून 10 मिनटं ठेवायचं आपल्याला. आता हे मीठ आणि हळद छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित मस्त. मीठ आणि हळद लावल्याने भाजीला छान अशी चव येते मस्त. तर बघू शकता मी अशा प्रकारे छान हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आता आपल्याला हे चिकन 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनटानंतरच बघू आता आपण. तर आता 10 मिनटं झालेले आहेत. आता मी अगोदर इकडे कुकर ठेवलेलं आहे गॅसवरती आणि कुकरमध्ये मी 2 पळी तेल घातलेलं होतं. आता त्याच्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून. आणि आता आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. फक्त एकच शिट्टी करायची, कारण चिकनला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतं. तर मी तर कांदा असा छान लालसर रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. तर मी जिरं घेतलेलं आहे बघा, जिरं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता लसूण घेतलेला आहे मी. लसूणच्या 4 ते 5 पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या होत्या आणि आता ते लसूण पण तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर छान असा लालसर रंग येईपर्यंत कांदा पण तळला गेलेला आहे मस्त. आणि आता आपण जे चिकन घेतलेलं होतं, मीठ लावून ठेवलेलं होतं, ते चिकन आता याच्यात टाकायचं आहे. 2 ते 3 मिनटं छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित मस्त. तर बघा, मी अशा प्रकारे छान 2 मिनटं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि नॉर्मली पाणी घेतलेलं आहे. आता इथं अर्धा ग्लासला पण कमी घेतलेलं आहे, तर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. या कमी एक शिट्टी करून घ्यायची आहे, जास्त शिजवायचं नाही त्याला, कारण पटकन शिजतं म्हणून एकच शिट्टी करायची आहे. तर छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊ आणि एक शिट्टी करून घ्यायची. आणि गॅस मी फुलच ठेवणार आहे.
आता एक शिट्टी होईपर्यंत आपण इकडे बघा मी मसाला तयार करून घेतलेला आहे अगोदरच. तर काळा चिकनसाठी इथं 2 कांदे घेतले होते मी, ते असे लांब चिरून घेतले होते आणि ते भाजून घेतलेला आहे तो कांदा. एक वाटी खोबरं घेतलं होतं, खोबरंसुद्धा मी असं भाजून घेतलेलं आहे. अर्धा चम्मच जिरं, अर्धा इंच अद्रक घेतलं होतं आणि त्याच्यावर असे काप करून घेतलेले आहेत. एक अख्खी लसणाचे कांडे घेतले आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इकडे मी अर्धी वाटीला कमी बाजरीचं पीठ घेतलं होतं आणि ते छान असं भाजून घेतलेलं आहे मस्त नॉर्मल. बाजरीचं पीठ टाकल्याने भाजीला खूप छान चव येते. आमच्या खानदेशमध्ये आम्ही बाजरीचं पीठ ॲड करतोच. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे काळा चिकनसाठी. तर कांदा, खोबरं जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते पूर्ण मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि छान असं मस्त वाटण तयार करून घ्यायचं आहे, ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि आता ह्या वाटणमध्ये मी पाणी ॲड करणार आहे, कारण वाटण जास्त असल्यामुळे ते बारीक लवकर होणार नाही म्हणून त्याच्यात थोडं पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता हे बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे वाटण, मस्त छान बारीक झालेलं आहे. आणि आता बघू आपण कुकर. तर बघा इकडे कुकरची शिट्टी झालेली आहे, एक शिट्टी, एकच शिट्टी करायची, जास्त नाही करायची. तर आता मी हे कुकर खाली ठेवते. आता गॅस बंद केलेला आहे. आता कुकर साईडला ठेवते आणि वाफेत तयार होऊन जाईल ते. आता इकडे गॅसवरती एक छोटी पातेलं घेतलेली आहे मी, बोगणी, आमच्याकडे बोगणी म्हणतात पातेल्याला. तर या पातेल्यामध्ये मी आता तेल ॲड करणार आहे. पातेलं छान गरम झालेलं आहे आणि तेल याच्यात मी 2 पळ्या तेल घालणार आहे. तेल जास्त नाही टाकायचं कारण चिकनला तेल भरपूर सुटतं, त्याच्यामुळे तेल मी कमीच टाकलेलं आहे, 2च पळ्या तेल टाकलेलं आहे. आणि आता आपण जे वाटण तयार केलेलं होतं काळ्या चिकनसाठी, तर ते वाटण त्याच्यात ॲड करायचं आहे. आता तेल छान असं गरम झालेलं आहे मस्त आणि हे वाटण 2 ते 3 मिनटं छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये मस्त. तर बघा मी अशा प्रकारे थोडा गॅस कमी केलेला आहे कारण तेल छान असं गरम झालेलं होतं म्हणून मी गॅस कमी केलेला आहे. आणि आता 2 ते 3 मिनटं छान असं जे आपण ग्रेव्ही केलेली आहे ते छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची व्यवस्थित मस्त. छान असं भाजून घ्यायचं आहे कांद्याची पेस्ट वगैरे.
तर 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही छान असं तयार झालेलं आहे आपलं वाटण मस्त. आणि कलरही बघू शकता तुम्ही छान भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपला जो खान्देशी मसाला असतो तो मसाला ॲड करणार आहे मी. तर 2 चम्मच मसाला घेतलेला आहे मी आणि मी फक्त मसाला एकच प्रकारचा मसाला ॲड करणार आहे, जास्त नाही टाकायचे, कारण खान्देशी मसाला चवीला खूप छान असतो आणि आपल्याला काळा चिकन करायचं आहे, त्याच्यामुळे मी जास्त मसाले काही ॲड करणार नाही त्याच्यामध्ये. तर छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मस्त 2 ते 3 मिनटं छान फ्राय करून घेतलेला आहे मसाला. आणि बघा पातेल्याला सोडतोय तो. आणि इथं मी आता बाजरीचं पीठ जे आपण भाजून घेतलेलं होतं अगोदर, ते बाजरीचं पीठसुद्धा मी थोडंसं याच्यात ॲड करणार आहे, पूर्ण नाही टाकणार आहे मी. आपल्याला जसं घट्ट पातळ जशी भाजी पाहिजे तसं त्याचप्रमाणे पीठ ॲड करायचं आहे. तर मी निम्मेच पीठ टाकलं, बाकीचं राहू दिलेलं आहे, कारण एवढं पीठ काही लागणार नाही आपल्याला. तर हे सुद्धा पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा छान मिक्स झालेलं आहे. आणि जे वाटण तयार केलं होतं मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यात थोडं पाणी टाकून ते पाणी आता आपण मसाल्यामध्ये टाकू आता आपण. आणि 2 ते 3 मिनटं या पाण्यामध्येच छान मसाला शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. तिकडे मसाला तयार झालेला आहे आपला. आता आपण भाजी बघू, वाफ काढून घ्यायची, नंतर कुकरचं झाकण काढायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही भाजी छान शिजलेली आहे, मस्त एकच नंबर झालेली आहे. आणि आता आपण ही भाजी पातेल्यात टाकू आता मसाल्यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही तेल छान सुटलेलं आहे मस्त, एकच नंबर मसाला तयार झालेला आहे. आणि आता आपण ही भाजी पूर्ण मसाल्यामध्ये ॲड करायची आता. आणि मी कमी पाण्यात शिजवली होती, पटकन शिजलेली मस्त. आणि गॅस फुलच ठेवलेला होता मी आणि कुकरची एक शिट्टी करून घेतलेली होती. तर बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता. आता ह्याच पाण्यामध्ये, एवढ्याच पाण्यामध्ये मी परत आता 5 मिनटं शिजवून घेणार आहे व्यवस्थित.
छान असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवू आणि छान असं 5 मिनटं शिजवून घेऊ आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. तर इथं मी झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण पूर्ण झाकायचं नाही, थोडंसं साईडला ओपन ठेवायचं आहे. आणि आता या झाकणमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. 5 मिनटं भाजी शिजेल आणि पाणी गरम होईल. तर 5 मिनटं झालेली आहेत आणि पाणीसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता हेच पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे आणि तेल भरपूर सुटलेलं आहे भाजीला, बघू शकता तुम्ही, कारण चिकनला तेल भरपूर सुटतं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता परत चम्मचच्या साहाय्याने. आणि आपल्याला जशी भाजी पाहिजे घट्ट पातळ त्याप्रमाणे करायची आहे. तर बघू शकता तुम्ही काळा चिकन तयार झालेलं आहे, एकच नंबर झालेली भाजी मस्त. आणि याच्यात मी हळद आणि मीठ नाही टाकणार आहे, कारण अगोदर आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे आता मीठ टाकायची काही गरज नाही आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान भाजी तयार झालेली आहे मस्त. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आता. तर बघा मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता याच्यावर परत 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. आता 2 मिनटानंतरच बघू आपण. तर तयार झालेलं आहे आपली मस्त चिकनची भाजी. काळा चिकन एकच नंबर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. भाजी घट्टही नाही आणि पातळही नाही, अशी छान झालेली भाजी. आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते मी. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.